कल्याण रेल्वे स्थानकासमोरील एका इमारतीत सिद्धार्थ लॉजिक कोचिंग क्लासेसच्या नावाखाली विद्यार्थ्यांची मोठी आर्थिक फसवणूक सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षांचे प्रशिक्षण देण्याचे आमिष दाखवून विद्यार्थ्यांकडून पैसे उकळले जात होते विद्यार्थ्यांना योग्य प्रशिक्षण मिळत नसल्याची तक्रार आल्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या क्लासच्या संचालकाला चांगलाच चोप दिला आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिले पंचवीस एक विद्यार्थी आहेत ज्यांनी आमच्याकडे तक्रार केली आमच्याकडे ऑफिशियली त्यांनी पत्र दिलं महाराष्ट्र सेनेच्या नावाने आणि ते आम्ही चौकशी केल्या असता हे सगळं बोगस असल्याचं जाणवलं जेव्हा ते सर म्हणतात जीएसटी इन्स्पेक्टर आहेत चांडल म्हणून काहीतरी ते इथे आले आणि त्यांचं व्हॅलिड आयडी नाहीये प्रमुख म्हणजे त्यांना वर्दीवरती ते फोटो सेशन करू शकत नाही त्यांनी ते केलेले आणि बॅनरवर लावले आणि भरपूर विद्यार्थ्यांना त्यांनी फसवलेलं आहे माझ्या मते यांची एक ब्रँच वाशील आहे तिथे पण आमचे महाराष्ट्र विद्यार्थी सेना तिथेही कारवाई करेल येते एक दोन दिवसात यांना आम्ही पैसे द्यायला विनंती केलेली आहे ते आमच्या पद्धतीने विनंती आहे पण ते पैसे देत आहेत काही पैसे राहतील ते आम्ही पुन्हा त्यांच्या मागे लावून पैसे काढू आणि ते विद्यार्थ्यांशी खूप आरेरावीने बोलायचे शिवीगाळ करायचे विद्यार्थिनी आहेत लहान लहान मुली आहेत लहान लहान मुलं आहेत त्यांना आरेरावीनी शिवीगाळ करून त्यांच्याशी वाच्यता करायची शिक्षणाचा दर्जा कसा शिक्षणाचा दर्जा त्यांनी फक्त एकच चालू ठेवलं की एकच विद्यार्थी म्हणजे एकच लेक्चरर दोन दोन महिन्यानंतर बदली करायचे आणि तो लेक्चर येऊन फक्त बेसिक शिकवायचा त्यामुळे इथे शिक्षणाचा दर्जा काहीच नाहीये हे सगळं बोगस आहे तेव्हा आम्हाला सांगितलं गेले बँकिंग रेल्वे सगळ्याचे क्लासेस वेगवेगळे होणार आहेत अजूनपर्यंत त्यातली चार पाच महिने झाले आम्ही क्लासेस अजून एकही काही त्यातला झालेला नाहीये आणि टेस्ट वगैरे असतात त्यातलंही काहीच नाही आम्हाला जे नोटिफिकेशन येतात एक्झामचे आमचा पोर्शन म्हणजे तो अजून बेसिकच चालू की पोहोचलोच नाही आम्ही आणि काल त्या अशी बोलली की म्हणजे फॅकल्टी बद्दल की फॅकल्टी चेंज होणार का त्याचं असं म्हणणं की माझ्या हिसाबाने फॅकल्टी चालेल शिकायचं आम्हाला आहे ना मग आम्हाला पण पटलं पाहिजे ना कसं काय आहे ते फॅकल्टीचा कसं काय शिकवण आहे आम्हाला तो पटला पाहिजे ना तरच आम्ही पुढे शिकू अशा प्रकारचा त्याच हे होतं काल बिहेव्हिअर असा होता की हाडधूड करून बोलत होता, होता। जीएसटी इन्स्पेक्टर होते तीन स, थ्री स्टार मध्ये होते, होते। ते असं आम्हाला सांगितले गेले होते पण त्यातला आता आम्हाला खरं कळतं की त्यातला असं काहीच नाही येते ऍडमिशन खूप जणांचे होते आणि त्यांनी सातशे जणांचं सिलेक्शन झाले असं आम्हाला सांगितले होते पण सातशे मधून अजून पण एकाही सिलेक्टेड मुलगा अजून पण किंवा मुलगी आम्हाला अजून इथे दिसलेली नाहीये मला सांगितलेलं की हा मी मतलब करवा के दे दूंगा सिलेक्शन माझी मम्मी पण आली होती माझ्या मम्मी समोर पण बोला की हा और लेक्चर होने के बाद ना मी आपको अलग से सर तो कायच मला शिकवलं नाही आणि पाच महिने झालेत मला आणि मला म्हणजे खूप गुम्मत होते मला की हा आपण कायच नाही केलं कायच नाही शिकवलंय मला माझं एसएसी च होतं मी त्याला बोलली होती की फक्त मला जीडी साठी जानसीसी केली आहे म्हणून मला सांगितलेलं त्याला मला तो बोलला की मी आपण पूरा अलग से बैठ के सिखा दूंगा पण तो सरच गायब झाला कुठेतरी क्लास वेळ होत होते पण कधी कधी सुट्टी टीचर्स चेंज होत ते आणि जी के जी तर एवढं म्हणजे काय असं येणार पण नाही एक्झाम मध्ये असं शिकवत ते आणि पाच महिने वेस्ट केलेच सर माझे हा मी माझ्या दीदीला घेऊन आली होती तर माझ्या दीदी समोर मी माझी दीदी काय बोलली की ठीक आहे फिफ्टी परसेंट रिफंड तो देला असा बोलला माझी दीदी बोलली ठीक आहे चालेल पण तो काय नंतर बोलला की मी बोलली की मैं क्यों लू फिफ्टी परसेंट रिफंड आपने मुझे नोट्स भी नहीं दिए कुछ भी नहीं दिए तो फिर मैं नहीं लूंगी मुझे पूरा पैसा चाहिए क्योंकि आपने मुझे वो सिखाया भी नहीं है तो बोलतो है की जाओ जो करना है कर एक रुपया नहीं दूंगा असा तो बोलला सर वाला